विठ्ठला पांडुरंगा, तुझ्या वारीला दरवर्षी येत होते रे बाबा, पण या वर्षी माझं लय गुडघं थकलं, मला येणं झालं नाही रे बाबा. त्या वर्षी रे तुझ्या पाया पडाय मला येणं व्हायचं नाही, इथूनच हात जोडीते रे विठ्ठला.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली.
आहे का कोण घरात?
ये बाळा ये. का रे बाळा, कुठून आला?
आजी, मी पंढरपूरवरून आलोय. आजी, मला थोडं पाणी द्यावं प्यायला. पंढरपूरवरून चालत आलो या, खूप थकलो या.
दादा, एक तांब भरून आण रे, पंढरपुराहून वारकरी बाळा आलंय, त्याला पाणी दे रे.
घे पाणी. आजी, लय थकलो या, थोड्या वेळ आराम करू का हो इथं?
झोप बाळा झोप इथं. दादा, हातरून टाकून दे रे बाळाला. लेकराला नुसतं पाणी दिलंय, त्याला जेवायचं का नाही का नुसतं का पुसलं बी नाही. थांबा मी विचारते त्याला, तुला जेवायचंय का बाळा? पंढरपुराहून चालत आले लेकरू, भूक लागली असन, येऊन झोपलंय. कुठे गेलं लेकरू? दिसाना बी आता कुठे गेलं? तो काय विठ्ठल आहे काय? पाया पडते त्याच्या विठ्ठलाच्या. लेकराच्या रूपात विठ्ठल आलता माझ्या. मला विठ्ठलाने साक्षरात दिला. मला वारीला जायला जमलं नाही म्हणून विठ्ठल माझ्या घरी आला. विठ्ठल मला दर्शन देऊन गेला, चालून माझ्या घरी आला.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.